अरे काय करतोय? अरे काय करतोय?
महायुती सरकारने शालेय शिक्षणाच्या बाबतीत त्रिभाषा सूत्र अंमलात आणायचं ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये हिंदीसह इतर भारतीय भाषा आहेत, मात्र अप्रत्यक्षरित्या हिंदीची सक्ती सरकार करत आहे आणि अशी टीका करत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आंदोलन केलं जात आहे. शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी जी आहे ती या ठिकाणी नेत्यांच्या उपस्थितीत केली जाते. उद्धव ठाकरे या आंदोलनाला उपस्थित आहेत. आदित्य ठाकरे असतील, इतर नेते सुद्धा असतील, त्यांच्याकडून शासन निर्णय जे काढण्यात आले त्रिभाषा सूत्र अंमलात आणण्याबद्दल त्याबद्दल जी प्रतिकात्मक होळी आहे ती करण्यात आली आणि यानंतर लगेच सभा जी आहे ती उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की तीव्र आक्षेप जो आहे तो सरकारच्या या निर्णयाविरोधात घेण्यात आला. कुठेतरी सरकार हिंदी सक्ती ला, ला, लादत आहे आणि पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं तीन भाषांची सक्ती करणं आणि त्यातही हिंदी भाषा लादणं हे चुकीचं आहे अशी भूमिका घेण्यात आलेली आहे. सरकारकडून वारंवार याबाबत सांगण्यात आलेलं आहे की सक्ती हिंदी भाषेची कुठेही नाहीये, मात्र अप्रत्यक्षरित्या सक्ती केली जाते असं असं जे आहे ते टीका जी आहे ती केली जाते. अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते परिषदेचे आपल्या सोबत आहेत. काय नेमकी सरकारची भूमिका? सोमवारपासून
फाडा पहिले, फाडा पहिले, फाडा.
जलाना स्टार्ट करो यार, बारिश बिरिश आने.
या भाजप सरकारचा जीआरचा निषेध असो, या भाजप सरकार जीआरचा निषेध असो.
जलने दो यार, पहले पहले जलने तो दो उसको. भाई भाई ओ ओ भाई ओ भाई पीछे जाओ जरा. ओ भाई
असो, विजय असो. या हिंदी सक्तीचा निषेध असो. निषेध असो.
जय भवानी शिव, जय जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
निषेध असो, निषेध.
हे चल पाहिजे.